राज्याचे माजी अर्थमंत्री व बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या चंद्रपूर येथील घरी देखील आज श्री गणेशाचं थाटात आगमन झालं. अत्यंत मनमोहकरित्या सजविलेल्या फुलांच्या गाभाऱ्यात शाडूची मूर्ती स्थापन करण्यात आली. तिला मुनगंटीवार यांनी स्वतः सिंदूरलेपन केलं. पत्र्यांची माळ वाहत, अलंकार वाहून त्यांनी या मूर्तीची यथासांग पूजा केली आहे. महाराष्ट्ररूपी कुटुंबावर कुठलेही संकट येऊ देऊ नको, आम्हाला जनतेच्या कल्याणासाठी कार्य करण्याची शक्ती दे, अशा मनोकामना त्यांनी सिद्धिविनायकाचरणी व्यक्त केल्या आहे.
गणपती बाप्पा मोरया. आज श्री गणेशाची स्थापना, मांगल्याचा व आनंदाचा क्षण, आनंदाचा उत्सव. मी श्री गणपतीच्या, श्री गणेशाच्या, श्री सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना करतो की आम्हा सर्वांना उत्तम काम करण्याची शक्ती दे. महाराष्ट्राच्या दीनदुर्बल, शोषित, पीडित शेतकरी, शेतमजूर, गरिबांचं कल्याण करण्यासाठी आम्हाला सर्वांना सद्बुद्धी दे. तू सुख करताय, कोणतंही विघ्न या महाराष्ट्राच्या जनतेवर, महाराष्ट्राच्या कुटुंबावर येऊ देऊ नको. शेतकरी सुखी असावा, संपन्न असावा, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी गणेशाच्या चरणी प्रार्थना केली. माझ्या परिवारासोबत महाराष्ट्राचा प्रत्येक परिवार सुखी, समाधानी, आनंदाने, सिद्धिविनायकाच्या आशीर्वादाने असाच आनंदात असावा, हीच भगवान श्री सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा.